आज Surya Farmer Producer कंपनीच्या माध्यमातून अ, Surya Farms जे यूट्यूब चॅनल आहे आपलं, याही माध्यमातून अ, जे काही वेगवेगळे प्रयोग करत असतो ते वे- देतो. परंतु आजचा जो प्रयोग आहे हा आजचा जो प्रयोग आहे हा विशेष प्रयोग आहे आणि या प्रयोगामध्ये आपण एक अ, स्लरी बनवतोय. ती अशीच जीवाणूची स्लरी आहे की त्या स्लरीमुळं अ, स- ज्या पिकाची वाढ आणि जै जैविकता जी आहे, शेतीची वाढणं, सजीवपणा, ज जमिनीचा वाढणं याच्यासाठी खूप मोठा उपयोग होतो. आणि आज विषमुक्त शेतीसाठी ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि आम्ही अ, इथं आज या का कामासाठी, कार्यक्रमासाठी जे केफर्ट लॅबचे अ, मालक अ, स्वतः पेंडकर साहेब इथं आलेले आहेत आणि पेंडकर साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही पन्नास मेट्रिक टन मागे प्रोम बनवला. अतिशय उत्कृष्ट तो प्रोम तयार झाला आणि आता आपण स्लरी बनवतोय. आणि ही स्लरीसुद्धा कशा पद्धतीने बनवल्या जाते त्याची माहिती अ, स्वतः पेंडकर साहेब इथं सांगतील. अ, पेंडकर साहेब, आपण अ, आज इथं आलात आणि एक अ, खूप इनोव्हेटिव्ह हे उपक्रम तुम्ही नेहमी राबवता आणि आज सूर्या फार्मरच्या माध्यमातून जे आम्ही काम करतोय इथं तुम्ही आलात आणि प्रत्यक्ष डेमो बनवण्यासाठी आपण उभा आहात. आपले सर्वप्रथम अ, Surya Farmer Producer कंपनीच्या वतीनं स्वागत आहे. सर, अ, हे जे अ, आपण अ, स्लरी बनवत आहोत या संदर्भामध्ये आपण पूर्ण माहिती अ, इथं द्यावी आणि ही जी स्लरी आहे आपल्या उपस्थितीमध्ये आपण इथं बनवून घ्यावी आणि त्याचं लाईव्ह प्रदर्शन जे काही पूर्ण रेकॉर्डिंग आहे ती रेकॉर्डिंग करून आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमचाही विषमुक्त शेतीसाठी जो योगदानाचा मुद्दा आहे, जे शे- विषमुक्त शेती वाढवण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करता त्यालाही यश आलं पाहिजे आणि शेतकऱ्यालाही एक चांगला पर्याय उप- मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण काम करू. सर, अ, आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण अ, पुढील माहिती सांगावी.
नमस्कार बोरगड.
नमस्कार.
सर्वप्रथम मी बोरगड बोरगड साहेबाचे खूप हार्दिक म्हणजे म्हणजे आभार मानतो की त्यांनी म्हणजे केफर्ट लॅबला ही संधी दिली की हे इथं तंत्रज्ञान शेतावर राबवण्याची संधी दिली.
आवाजाचा विषय थोडंसं.
आणि केफर्ट लॅब ह्याविषयी स्वतःला म्हणजे गौरवान्वित गौरवान्वित समजते की ह्या तंत्रज्ञान ज्ञानावर त्यांचा विश्वास आहे आणि हे ते केफर्ट लॅबच्या म्हणजे मार्फत करायला लागले, त्याचा आनंद आहे खूप. तर बंधूंनो, आत्ताच बोरगड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण इथं स्लरी करतोय, बायो म्हणजे बायो स्लरी, जे केफर्ट लॅबची जी स्लरी आहे त्याचं वेगळं तंत्रज्ञान आहे. जे सर्वसाधारणपणे जीवामृत वगैरे जे म्हणतो ना त्यापेक्षा हे वेगळं तंत्रज्ञान आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाहताय, हे इथं दाखवा आपण कोणत्या कोणत्या वस्तू घेतोय ते पहा. इथं जे आहे हे ड्रम दोनशे लिटरचं आहे, एक एकरसाठी हे आपण जे आहे आपण करतोय आता. तर त्या हिशोबाने जे आहे आपल्याला पहिल्यांदा बघा इकडे दाखवा, हे हे दोनशे लिटरमध्ये दोनशे लिटरच्या ड्रममध्ये शंभर लिटर पाणी टाकलेलं आहे बरं काय. तर हे शंभर लिटर पाणी लागतं. आणि हे जे आहे हे कंपोस्टेक्स ट्रायकोडर्मा जे चार प्रकारच्या स्ट्रेन्स आहेत त्याच्यामध्ये दोन विरिडी आहे ट्रायकोडर्मा विरिडी आणि दोन ट्रायकोडर्मा व्हर्जानियम आहे. हे चार स्ट्रेन्स हे प्रोडक्ट आहे. हे दहा किलो लागतं. आणि हे शेण जे आहे हे शंभर किलो आहे. हे दाखवा, हे पूर्ण जवळपास शंभर किलो आहे, शंभर किलो आहे जवळपास. आणि हे इथं पहा की हे गोमूत्र आहे, हे पाच लिटर आहे गोमूत्र आणि हे जवळपास चार किलो गूळ आहे, थोडासा जास्त काढायचं आहे. आणि हे पाणी आहे, ते गुळाचं पाणी करून हे जे आहे ना याला वापरायचं आहे. आणि विशेषतः मला हे सुरुवातीला सांगायचं आहे की ट्रायकोडर्माचं जे गुणन आहे तर हे आपल्याला इथं ह्या कंपोस्टिक्सच्या प्रोडक्टचं हे करायचं आहे आणि वेगळं गुणन हे बायो एनपीकेचं करायचं आहे. तर पहिल्यांदा हे समजून घ्यावे की आता बोरगर साहेब जे करतायत ना, तर पहिल्यांदा आपल्याला हे ट्रायकोडर्मा, बोरगर साहेब
ट्रायकोडर्मा टाकायचं का?
हा, तर हे सिक्वेन्स जे आहे शेतकरी बंधूंनो याचं अत्यंत महत्वाचं आहे. त्या सिक्वेन्सला बदलू नका. पहिल्यांदा सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला ट्रायकोडर्मा टाकायचा आहे. हे दहा किलो ट्रायकोडर्मा शंभर लिटर पाण्यामध्ये आपण टाकतोय. त्याचं कारण काय की सर्वप्रथम हे ट्रायकोडर्मा जर आपण टाकलो तर हे शेणामध्ये जे हानिकारक जीवजंतू असतात ना, तर ते म्हणजे पहिल्यांदा पाण्यात टाकलं तर ते त्यांना वाढण्याचा चान्स मिळू नये, त्यासाठी आपण पहिल्यांदा ट्रायकोडर्मा टाकायचं. सिक्वेन्सला फार महत्व आहे. तर हे आता दहा लिटर आपलं दहा शंभर लिटर मध्ये दहा किलो टाकल्यानंतर एखादी हलवायला आहे का काठी वगैरे, तर ते जे आहे त्या काठीनं आपल्याला हलवायचं. आणि हे इकडं पहा तुम्ही, हे दाखवा जरा थोडंसं, हे काहीतरी आहे का ढवळायला, तर हे इथं दाखवा.
हा आहे,
हे आता हे पहा याच्यामध्ये, हा एक मिनिट, हे एक मिनिट हे करा, याच्यात टाका सर, ढवळता हे टाकायचं नाही, इकडूनच टाका की टाका, म्हणजे जाड जास्त आहे ते आतून टाका.
जुनं त्याला मजबूत काठी पाहिजे तुम्ही.
हा, तर हे जे आहे
मोडून घ्या वाटलं.
तर हे अशा प्रकारे हे जे आहे आपल्याला हे इथं दाखवा, मध्ये हे दाखवा जरा येऊन.
मध्ये मध्ये
हे बघा, हे असं दुधासारखं जे आहे ना हे आपल्याला घट्ट होतं. पहिल्यांदा ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणून हे व्यवस्थितशीर ढवळून घ्यायचं. यामुळे हे ट्रायकोडर्माचं जे मीडियम आहे की ज्या सगळ्या रोगकारक जंतूला जे आहे ना नष्ट करण्याची जी याच्यात क्षमता आहे ते पहिल्यांदा मिसळायचं. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला काय हे गोमूत्र टाकायला हरकत नाही, गोमूत्र टाकून द्यायचं.
नाही, अगोदर गुळ टाकायचं, गोमूत्र
गोमूत्र टाका आधी, हा गोमूत्र टाकून द्या.
गोमूत्र गोमूत्र टाका.
हे पाच लिटर गोमूत्र आहे, हे गोमूत्र टाकून द्यायला लागलो आपण. तर गोमूत्रामध्ये नत्र, नॅचरल नत्राचं प्रमाण असतं, त्याचं महत्त्व आहे. आणि ते एक असं कोणत्याही जे त्याचं हे जे जीवाणूचं म्हणजे परिणामकारकता आहे ती वाढवते गोमूत्र, तर ते त्यासाठी टाकायचं. आता याच्यानंतर गूळ टाकायचा आहे आपल्याला. आता बोरगट साहेब हे गूळ मिसळायला लागलेत. हे एक पाच लिटर पाण्यामध्ये चार किलो गूळ मिसळायचा आहे आणि शेवटी आपल्याला हे शेण टाकायचं आहे. तर याच्यामध्ये निकष जो आहे ना, काही असं इथं आपण शास्त्रीय भाषा वापरत नाहीये की हे जे सगळं मिश्रण आहे हे इथे येऊन दाखवा जरा. हे जे मिश्रण आहे ना, आता हे जे पातळ आहे, तर आपल्याला हे हे जे शेण आहे शंभर किलो, तर त्या ते हे जे पातळ द्रावण आहे त्याला पिठल्यासारखं घट्ट करायचं. पिठला हा शब्द मी आवर्जून वापरतोय की ज्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना त्याची घनता किती ठेवायची आहे हे सहज लक्षात येईल. तर हे पिठल्यासारखं म्हणून का, तर हे शास्त्रीय दृष्टिकोनातून सेमी सॉलिड फर्मंटेशन नावाची प्रक्रिया आहे विज्ञानात. तर ते पिठल्यासारखं जेव्हा घट्ट होतं तर त्याच्यामध्ये अपेक्षित काय आहे की ऑक्सिजन त्याला मिळते ह्या जीवाणूला. वरणासारख्या पातळ याच्यामध्ये ऑक्सिजन मिळत नाही, पण पिठल्यासारख्या याच्यामध्ये ऑक्सिजन मिळतो. आता हे जे बोरगट साहेब हे गूळ मिसळायला लागलेत ना, हे दाखवा. हे असं आधी जे आहे हे गूळ पूर्ण असं मिसळून घ्यायचा की ज्यामुळे हे जे आहे ना सगळे त्या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला जीवाणूला जे आहे ते व्यवस्थित मिसळून मिळेल.
खालचा गुळाचा घ्या. आणि सर गुळ गुळ म्हणजे तीन वर्षाखालचा गुळ आहे, जुना गुळ आहे.
हो ना, बघा बघा, उत्कृष्ट प्रतीचा गूळ जे आहे, सेंद्रिय गूळ जे आहे ना, बोरगट साहेबांनी हे वापरलेलं आहे.
हा,
त्यांनी आधीपासूनच जे आहे ना या सगळ्या गोष्टीची तयारी असल्यामुळे अतिशय शास्त्रीय दृष्टिकोनातून आपल्याला हे करता यायला लागले. थोडं पॉज करता येईल का त्याला? पॉज
काय करायचं?
आणि एक मिनिट चालू करा,
चालू कर.
चालू करा आधी.
अगोदर चालू करा.
तर आता शेतकरी बंधूंनो, हे जे गुळाचं पाणी आहे, चार किलो गुळाचं पाणी जवळपास सात आठ लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण टाकतोय.
हा, ते होता हळू हळू
तर हे सगळं जे आहे हे जीवाणूचं खाद्य आहे गुळ म्हणजे. आणि ह्या गुळाच्या पाण्यामध्ये हे ट्रायकोडर्मा आपण वाढवत आहोत आणि त्याच्यासाठी ते पिठल्यासारखं घट्ट जे वातावरण आहे की ज्यामुळे ह्या जीवाणूला ऑक्सिजन मिळेल, तर त्यासाठी आपल्याला हे घट्ट करायचं आहे.
पाणी टाका,
आणि शेण जे आहे हे ट्रायकोडर्माचं खाद्य आहे, तर ते आता आपल्याला टाकायचं आहे.
थोडं पाणी घ्यायचं,
गुळाचं थोडंसं राहिलेलं आहे, तर बस जास्त पाणी टाकू नका, पाणी जास्त टाकू नका.
बस बस, तेवढं तेवढंच घ्या पाणी,
बरं का, हां बरं झालं, टाकून द्या लगेच.
घ्या टाकायचं.
म्हणजे आपण शेणाचं टाकायला सुरुवात करूया. टाकून द्या लगेच. हो, टाकून. हां, आता लगेच जे आहे ना शेण टाकून द्या तुम्ही याच्यामध्ये. आपल्याला एक काठी बिलकुल टाकून द्या सर.
शेण असेल असं तो टोकत टाकायचं.
हा अगदी. आता आपल्याला शेण टाकायचं आहे.
घ्या आपण बाहेर
हे जवळपास जे आहे ना मो म्हणजे मोजूनच घेतलेलं आहे, शंभर किलो शेण आहे. तर हे शंभर लिटर पाणी द्रावणमध्ये आपल्याला हे शंभर किलो शेण टाकायचं आहे.
बाहेर.
हा अगदी त्या हिशोबाने हे म्हणजे स्लरी जी आहे आपली केफर्ट स्लरी, हे केफर्ट लॅबचं जे फॉर्म्युलेशन आहे हे स्वतः आपण प्रयोगाने केलेले आहे. शेकडो शेतकऱ्यांच्या शेतावर आपण ही पूर्व केलेली आहे स्लरी टेक्नॉलॉजी. आता त्याचं जे विज्ञान आहे ते थोडक्यात सांगायचं म्हणजे की
सगळे आले तुम्ही इकडे टोपली घ्या, पण टाका सगळं सगळं टोटल शेण घ्या, सगळं शेण घ्यायचं,
मोठं टाकू की.
मुळाचा जो परिसर आहे, ह्या ह्या स्लरीचं महत्व काय आहे की मुळाचा मुळाचा जो परिसर आहे, कोणत्याही पिकाचा मुळाचा परिसर जो आहे तो शेणखताने समृद्ध व्हावा, उपयुक्त जीवाणूने समृद्ध व्हावा, त्यामुळे त्या मुळाची संख्या वाढून पिकाचं पोषण बरोबर होईल ही संकल्पना आहे.
टाका शेण, पूर्ण शेण टाकायचं, टाका पूर्ण शेण, खालीच राहा, खाली करा, खाली करा आणखी असं असं
त्यामध्ये दोन भाग आहेत. एक म्हणजे जीवाणू जे आहे संरक्षक करणारे, संरक्षण करणारे जीवाणू, आणि दुसरे जीवाणू जे आहे ते पोषण करणारे. तर असे दोन्ही जीवाणू आपण हे टाकलेले, ट्रायकोडर्मा हे संरक्षण करणारा जीवाणू आणि हे जे बायो एन पी के आहे हे पोषण करणारे जीवाणू आहे. हे सगळं झाल्यानंतर मी बायो एन पी केचं मल्टिप्लिकेशन सुद्धा कसं करायचं ते थोडक्यात सांगणार आहे. ती काही फार अशी मोठी गोष्ट नाही आहे. साधे हे सुद्धा तुम्ही पाहत आहात, हे काही फार अवघड असं गोष्ट नाही आहे बरं का. साध्या साधं तंत्र आहे, पण याच्यामध्ये सगळं विज्ञान लपलेलं आहे की जे पिकाचं पोषण आणि संरक्षण हे समर्थपणे करू शकतं.
टाका
तर अशा प्रकारे हळदीचं ह्या पिकावर किंवा केळी पिकावर, ऊस पिकावर ह्याचे खूप अनेक ठिकाणी आपण जे आहे ना सिद्धीस हे आणलेलं आहे. तर आता बघा शेतकरी बंधूंनो, हे जे शेण टाकलेलं आहे, खास करून हे जे आपल्याला इथं तुम्ही दाखवा जवळ, हे शेण तुम्ही पाहत असाल की शेवटी जे आहे ना हे थोडंसं ढवळा याला. आता बघा हे ढवळते वेळेस आपल्याला शेण जे आहे ना खूप घट्ट झालेलं आहे असं दिसून यायला लागलं इथं.
पिटल्यासारखं
त्याचं म्हणजे कारणच काय की आपण ठेवलेलंच आहे तसं फॉर्म्युलेशन, म्हणजे नाव घेत नाही पण जीवामृतामध्ये जे आपण दहा किलो पंधरा किलो शेण जे लागतं ना ती थेरी वेगळी आहे, तेही आपल्याला त्याच्यावर टीका नाही करायची किंवा काही असेल तर ते इथं शेण म्हणजे हे जीवाणूचं अन्न म्हणून वापरलेलं आहे आणि आपल्याला सेमी सॉलिड फर्मेंटेशन करायचं आहे, त्या आधारे हे सगळं आपलं काम चाललेलं आहे. तर ह्याचे उपयोग वगैरे जे आहे ते नंतर आणखीन आपल्याला प्रत्यक्ष शेतावर ह्याचा वापर झाल्यानंतर ते दिसूनच येईल आणि कदाचित आपण दुसरा व्हिडिओसुद्धा करू. आता हे ह्याचं गुणन झालं कशाचं, ट्रायकोडर्मा संरक्षण करणाऱ्या जीवाणूचं. आणि दुसरं जे आहे हे जे आहे ना हे सांगायचं म्हणजे हा जो जीवाणू आहे बायो एन पी के, ह्याच्यामध्ये तीन जीवाणू आहेत, नत्र जीवाणू, स्फुर जीवाणू आणि पोटॅश जीवाणू. ह्याचं सुद्धा जीव गुणन जे आहे ते आपल्याला करता येते फार सोप्या पद्धतीने. हे तरी थोडंसं समजा शेण टाका, हे टाका, ते टाका, मिसळा वगैरे आहे, तर हे अतिशय साध्या पद्धतीने याचं जे आहे आपल्याला गुणन करता येतं. ते कसं, तर याच्यामध्ये ह्या अशा आपल्या ज्या रिकाम्या ड्रममध्ये दोनशे लिटर पाणी घ्यायचं बरं का. आणि हे जे आपण इथं चार हं हो कचरा काढून टाका सर, किंवा राहू द्या, असं काही नंतरही काढलं चालेल.
कचरा काढून घ्यायचा ना सर, कचरा काढून घ्यायचा ना.
जे याचं फर्मेंटेशन होईल ना, ते कचरा अगदी वर येऊन जातो सगळा, नंतरही का टाकलं काढलं तर चालेल तुम्हाला, असं काही नाही.
ठीक आहे
तर हे बायो एन पी केचं जे गुणन आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच लिटर गोमूत्र, पाच लिटर बायो एन पी के आणि दोन किलो गूळ, आणि फक्त तीन ते चार दिवस त्याला गुणनसाठी ठेवायचं आणि चौथ्या दिवशी हे वापरायला सुरुवात करायची. आणि हे सातव्या दिवशी म्हणजे आज आपण हे गुणन करायला जे ठेवलेलं आहे त्याच्या तीन दिवसानंतर हे सुरुवात करायचं बायो एन पी केचं गुणन. आणि जेव्हा सातव्या दिवशी आपल्याला हे दोन्हीचं गुणन संपतं ना, तर त्यावेळेस दोन्ही मिसळायचं आणि ह्याचं विरजण ठेवायचं. प्रत्येक ह्याचं पंचवीस टक्के ठेवायचं, ह्याचं पंचवीस टक्के ठेवायचं आणि त्याच्यामध्ये फक्त याच्यामध्ये पाणी, गोमूत्र आणि गूळ. तर आधीच विरजण ठेवलेलं त्याच्यामध्ये गुणन करायचं. ह्याचं सुद्धा पंचवीस टक्के म्हणजे पन्नास लिटर जे आहे विरजण ठेवून फक्त जे आहे शेण, गूळ, पाणी आणि गोमूत्र एवढंच टाकायचं, वेगळं कंपोस्टिंगचे जीवाणू टाकायची गरज नाही. आता हे इतपत समजा ह्या पहिल्या स्टेपमध्ये समजा एवढं सांगितलं, याच्यापेक्षा जास्त सांगितलं कन्फ्यूज होऊन जाईल. आणि पुढच्या जे वेळेस जे आहे ना आपण ह्याचे डिटेल्स पुन्हा आणखीन समजून सांगू. तर बोरगड साहेबाचे परत एकदा मी आभार मानतो की त्यांनी ह्या तंत्रज्ञानाला जे आहे सपोर्ट इथं केलेला आहे आपल्या.
सर, आपण खूप चांगलं काम करत आहात.
अगदी
आमचं सपोर्ट करणं कामच आहे आणि आमच्यासाठी करत आहात आणि सर्व समाजासाठी हे काम होणार आहे.
अगदी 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 अगदी
शेतकरी बांधवासाठी खूप मोठी संधी आहे ही काम करण्याची.
अगदी अगदी.
एवढं मोठं तंत्रज्ञान आपण इथं पोहोचताय त्याच्याबद्दल तुमचेच आभार. आणि शेतकरी बांधवांनो, हे जे तंत्रज्ञान आहे हे जास्तीत जास्त तुम्ही सुद्धा अवलंब करा आणि सरांनी जे काय प्र उपक्रम चालवला आहे त्यालाही प्रतिसाद द्या आणि स्वतःचा फायदा करून घ्या. समाजाला विषमुक्त खाऊ घाला, स्वतः विषमुक्त खा आणि उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवा. जेणेकरून स आपलं जर उत्पादन खर्च वाढत असेल आणि उत्पन्न वाढत असेल तर आपल्या हाती काही उरणार नाही. आपल्याला उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर आपल्याला पहिले जमीन सजीव करणं गरजेचं आहे आणि स्वावलंबी होणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर बाजारातून सगळ्या गोष्टी आणायचं म्हटलं तर तुम्ही कसेच उत्पादन खर्च कमी करू शकणार नाहीत. त्याच्यामुळं हे सगळं तंत्रज्ञान अवलंबून क्वालिटी उत्पादन घ्या आणि आपला लाभ करून घ्या. आणि सूर्या फार्मरच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही जे तंत्रज्ञान पोहोचवतो तर ह्याचा लाभ घेण्यासाठी सूर्या फार्मरच्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त हे चॅनल ही जे हा व्हिडिओ शेअर करा, ज्याच्यामुळं जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना याचा लाभ होईल. सर, आपण आलात, हे जे जीवाणूची स्लरी बनवण्याचा उपक्रम आहे तो आपल्या उपस्थितीमध्ये करून घेतलात त्याबद्दल आम्ही आपले अत्यंत आभारी आहोत. असंच मार्गदर्शन आपलं लाभावं आणि आम्ही आम्हा शेतकरी बांधवांना त्याचा लाभ व्हावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण आला त्याच्याबद्दल परत परत एकदा आभार मानून इथं हा कार्यक्रम जीवाणू स्लरीचा संपला जाहीर करतो. धन्यवाद.